City News, वसा जनसेवेचा.
अल्पसंख्याक समाजातील लोकांना आणि त्यांच्या धार्मिक स्थळांना जाणीवपूर्वक लक्ष्य करून देशभरात जाती तेढ निर्माण केले जात आहेत. अलीकडेच उत्तर प्रदेशातील संभल जिल्ह्यातील शाही जामा मस्जिद आणि राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यात हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेरी यांच्या दर्ग्याची कथित सर्वेक्षणाच्या आदेशामुळे अल्पसंख्याक समाजात अशांतीचं वातावरण आहे. देशात सामाजिक शांतता नांदावी म्हणून सदर सर्वेक्षणाचे आदेश तात्काळ रद्द करून सर्व प्रकारच्या सर्वेक्षणाच्या याचिका फेटाळण्यात यावा, अशी मागणी ओपन मुस्लिम कमिटीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रपतींना निवेदन पाठवून करण्यात आली आहे. निवेदनात असं म्हटलंय की सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकसभा सभागृहात प्रत्येक धर्माच्या पूजास्थळांच्या संरक्षणासाठी कायदा करण्यात आला होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्माच्या प्रार्थना स्थळांचं अन्य कोणत्याही धर्माच्या प्रार्थना स्थळात रूपांतर करता येणार नाही, असे या कायद्याद्वारे स्पष्ट करण्यात आले. या कायद्याचं कोणी उल्लंघन करण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावर कठोर कारवाईची तरतूद आहे. सदर कायदा अस्तित्वात असताना एकापाठोपाठ एक अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक स्थळांना लक्ष्य करून कथित सर्वेक्षणाच्या नावाखाली अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक भावनांशी खेळण्याचा प्रकार देशात काही लोक करत असल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आलाय. विशेष म्हणजे सुमारे आठशे पन्नास वर्षांपूर्वी राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यात हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेरी र दर्ग्याच्या कथित सर्वेक्षणाची याचिकाही मंजूर करण्यात आली. हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्यावर देशाच्या पंतप्रधानांसह विविध देशातील भाविक भक्त चादर चढवण्यासाठी पाठवत असे. पण काही लोक देशाची अखंडता आणि एकता नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. जे लोक देशाची एकता, अखंडता, बंधुत्वता तोडण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. सोबतच उत्तर प्रदेशच्या संभाजी जिल्ह्यातील जामा मस्जिद हत्येकांडाची न्यायालयीन चौकशी करून गोळ पोलिसांच्या गोळीबारात ठार झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये देण्यात यावे. कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी देण्यात यावी. मशिदीचा कथित सर्वेक्षणाची याचिका फेटाळण्यात यावी. अजमेर शरीफच्या दर्ग्याचे कथित सर्वेक्षणाची याचिका तात्काळ फेटाळण्यात यावी, अशी मागणी ओपन मुस्लिम कोर कमिटी बुलढाणाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी हाजी सय्यद बिलाल, इक्बाल अहमद, शेख जावेद, जुबेर खान, सय्यद आसिफ, ॲडव्होकेट सय्यद आरिफ, सय्यद जुनेद, आदिलभाई, अशरफभाई, दानिश अझहर, इक्बाल टेलर, हाफिज रईस, कारी कलीम खान, मोईनुद्दीन काझी, मुबशीर अहमद, मुझफ्फर खान, अब्दुर रेहमान खान, शेख नदीम, नझीरभाई, शेख रहीम, ॲडव्होकेट राज शेख, सय्यद जुनेद डोंगरे, शेख शोएब, उबैदुल्लाह खान, राजू आरिफ सेठ, रशीद साहेब, शहजाद नवाब, शेख सलीम, सय्यद मुजीब डोंगरे, शफीक खान, मो नईम शानू, शेख इलयास, जुबेर मोहम्मद खान, कयुमन खान, राशीद लाला, यासीर भाई यादी उपस्थित होते.
अ, उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये जामा मस्जिद प्रकरणी जे हिंसाचार घडलेला आहे, त्याच्यामध्ये पाच निर्दोष मुस्लिम युवकांची हत्या करण्यात आली अशी जी चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे, त्याच्या विरुद्ध आज बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्याकडे राष्ट्रपती महोदय यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये सदर हत्याकांडची कायदेशीर जाच करण्यात यावी व दोषींना शिक्षा करण्यात यावी याकरिता हा अर्ज देण्यात आलेला आहे. तसेच the protect the places of worship ॲक्टचा जो दुरुपयोग होत आहे, ज्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जी वर्क प्लेस आहे तर त्याचा कॅरेक्टर बदलता येणार नाही किंवा त्याचा कॅरेक्टर बघतासुद्धा येणार नाही. या न्यायाच्या तत्वाचा सर्रासपणे जो दुरुपयोग बघितला जात आहे त्याला राष्ट्रपती महोदय यांनी थांबवावे. ज्याच्यावरून आज असं बघितलं जात आहे की दोन समाजामध्ये या कायद्याचा दुरुपयोग होत असल्यामुळे जे वैमनस्य निर्माण झाले आहे त्याला थांबवता येईल आणि या ॲक्टचा तंतोतंत पालन करण्यात यावं. तसेच जे मृतक आहे, ज्यांची हत्या झाली आहे, त्यांना पन्नास लाख रुपये प्रत्येकीप्रमाणे तसेच त्यांच्या कुटुंबियातील एका व्यक्तीला नोकरी मिळावी. उत्तर प्रदेश सरकारने त्वरित सेक्युलर स्टेटची या संकल्पनेची पुनरावृत्ती करावी व लोकांमध्ये विश्वास व्हावा कायद्याप्रती, याकरता आम्ही हा निवेदन दिलेला आहे.
City news Buldana.